व्हिडिओ ऑन करा सगळ्यांनी. सुप्रभात सगळ्यांना. आज आपला pranayamचा दुसरा दिवस आहे. काल बऱ्याच जणांनी केला, आजही तुम्ही आलात, धन्यवाद सगळ्यांना. वंदना मॅडम तुम्हाला धन्यवाद. सुरू करू शकता तुम्ही.
Thank you. सुरुवातीला थोडंसं सांगेल मी, आधी प्रार्थना घेऊया, नंतर थोडंसं सांगते.
हो हो हो, चालेल.
pranayamaचं फळ काय ते सांगते.
हो, छान.
आसनात बसायचं आहे, मान पाठ कमर सरळ ठेवायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. आपलं शरीर आणि मन तयार करायचं आहे pranayamaसाठी. दीर्घ श्वास घेऊन तीन ओंकार, त्यानंतर गायत्री महामंत्र. ओम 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 भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. दोन्ही पाम रब करायचे आहेत, आपल्या डोळ्यांवर ठेवायचे, अलगद डोळे उघडायचे. सगळ्यांना नमस्कार. काल आपण अनुलोम विलोम प्राणायाम केला, आज थोडं त्यातलं पुढचं व्हर्जन करणार आहोत, nadishodhan pranayama. तर nadishodhan pranayama मध्ये आपण अनुलोम विलोम सारखाच आहे, फक्त nadishodhan pranayama मध्ये काय आहे की आपलं होल्डिंग असतं, श्वास आपण आत रोखून ठेवतो. तर त्याचं प्रा रेशो कसा असतो, one is to four is to two असा रेशो असतो. म्हणजे तुम्ही जर का पाच आकड्यामध्ये श्वास घेतला तर वीस आकडे धरून ठेवायचा आहे आतच आणि दहा आकड्यांमध्ये सोडायचा आहे. तर सुरुवातीला थोडंसं nadishodhan प्राणायाम बद्दल सांगते की nadishodhan प्राणायाम मध्ये जेव्हा आपण ऍक्च्युली आठ अंकामध्ये धरायचा घ्यायचा आहे, सोळा अंकामध्ये, आठ चौपती हा बत्तीस अंकामध्ये धरायचा आहे आणि सोळा अंकामध्ये सोडायचा, असा सुरुवातीचा असतो हा रेशो. आणि जसा आपण पुढे वाढत जाणार तसं तसं ते सोळा अंकांमध्ये घ्यायचा, चौसष्ट अंकांमध्ये होल्ड करायचा आणि बत्तीस अंकांमध्ये सोडायचा असा. आणि त्याच्या पुढे गेल्यावरती वीस अंकांमध्ये घ्यायचा, ऐंशी अंक धरून ठेवायचा आणि चाळीस अंक सोडायचा, असा हा रेशो असतो. तर सुरुवातीच्या याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण आठ अंकामध्ये घेतो, सोळा अंकामध्ये सॉरी बत्तीस अंकामध्ये धरतो, तर तेव्हा बॉडी शिवरी म्हणजे त्याचे परिणाम काय होतात ते मी दाखवते, सांगते तुम्हाला. तर म्हणजे तुम्हाला सिमटम्स काय दिसायला लागतात. तर जो निम्न दर्जाचा साधक असतो तो हा प्राणायाम करतो, म्हणजे आपण निम्न दर्जाचे आहोत सगळे. तर तेव्हा बॉडी शिवरिंग व्हायला लागते तुमची, सॉरी बॉडी तुम्हाला घाम यायला सुरुवात होते. तर तो घाम आल्यावरती तो घाम अंगात मुरू तसाच रगडून रगडून अंगामध्ये तो जिरू द्यायचा असतो. दुसऱ्या जेव्हा आपण त्याच्या पुढे जातो म्हणजे सोळा चौसष्ट बत्तीस या स्टेजला आपण जेव्हा पोहोचतो तेव्हा बॉडी शिवरिंग व्हायला लागते, हळूहळू हळूहळू बॉडी शिवरिंग व्हायला लागते. आणि मग जेव्हा आपण उच्च कोटीचे साधक होतो, मध्यम कोटीच्या यांना शिवरिंग होते, उच्च कोटीच्या साधकांना जेव्हा आपण उच्च कोटीचे साधक बनतो तेव्हा आपलं शरीर इतकं हलकं होतं की शरीर जे आहे ते जमिनीच्या वर उचलल्यासारखं आपल्याला वाटायला लागतं, इतकं आपल्याला शरीर हलकं होतं. तर nadishodhan प्राणायामाचे अनेक प्र, हे आहेत, फायदे आहेत. त्याच्यातला एक फायदा की आपल्या शरीरात ज्या बहात्तर हजार नाड्या आहेत त्या बहात्तर हजार नाड्या शुद्ध होण्यास मदत करणारा प्राणायाम. म्हणजे तिथं जो काही मल साठलेला असतो आपल्या संपूर्ण नाड्यांमध्ये, तो नल न मल जो आहे तो फ्लश आउट करण्यास मदत करणारा हा नाडी शोधन म्हणून, शोधन म्हणजे शुद्धता, म्हणून याला nadishodhan प्राणायाम असं म्हटलेलं आहे. तर जेव्हा आपण प्राणायाम योग्य प्रकारे करतो तर त्या योग्य प्रकारे प्राणायाम केल्याने त्याचे फळ आपल्याला चांगलेच मिळते. पण जर का आपण योग अयोग्य प्रकारे प्राणायाम केला तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला एकतर आजारी पडणार किंवा काहीतरी आपल्याला दुसरे आज व्याधी निर्माण होणार आहे. तर हठ प्रति प्रदीपिकाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी की प्राणायामेन युक्तेन सर्व रोगो क्षय भवेत. म्हणजे सगळं युक्तेन म्हणजे योग्य प्रकारे प्राणायाम केला तर सगळ्या रोगांचं हळूहळू नाश होतो. परंतु अयुक्ताभ्यासेन सर्व रोग समुद्भव. म्हणजे योग्य प्रकारे समजा चुकीचा pranayama केला तर मात्र त्याच्यावर आपल्याला व्याधी निर्माण होतील किंवा जे काय आजार असतील ते निर्माण होतील. आता प्राणायामाचं फळ काय? तुम्ही म्हणाल की pranayama आपण करतो बाबा, पण मग त्याचा आम्हाला फायदा काय, कशासाठी करायचा pranayama आपण? हम्म तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या महर्षी पतंजलींनी सांगितलं आहे तत्त क्षीयते प्रकाशावरणम. म्हणजे काय, तर आपल्या चित्तात सत्वगुण सगळ्यांच्या याच्यामध्ये असतात. सत्व, रम, तम, रज सगळ्यांच्या <clears throat> चित्तामध्ये हे तीन गुण असतात. तर तो ते सत्वगुण जे आहे ते प्रकाशरूप आहेच म्हणजे, पण त्याच्यावरती रज आणि तमगुणाचा आवरण चढलेलं असतं, त्याच्यामुळे तो सत्वगुण जो आहे तो दाबला जातो. मग त्या ह्या प्राणायामाने काय होतं, तर तो रज आणि तमगुण जो आहे तो दाबला जातो आणि हळूहळू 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 त्या आपल्या सत्वगुणाचं सत्वगुण जो आहे तो आपल्याला वर यायला लागतो आणि चित्त जे आहे ते आपलं सात्विक सात्विकतेकडे जायला लागतं. तर असं हे प्राणायामाचं फळ आपल्या पतंजली ऋषींनी सांगितलेलं आहे. म्हणजे सत्वगुण वाढवण्यासाठी उपयोग असलेला pranayama. तर चला आज आपण करूया सुरुवातीला दोन्ही हाताची ध्यान मुद्रा, योगिक श्वसन करणार आहोत. काल सांगितलेलं आहे पण आज कोणी नवी नवीन असेल तर त्यांच्यासाठी परत सांगते. दोन्ही हाताची ध्यान मुद्रा, ध्यान मुद्रा काल मी सांगितलेली कशी करायची, अशी नाही करायची, अशी करायची. आणि <clears throat> डोळे बंद, मान पाठ कमर नेहमी सरळ ठेवायची, का सरळ ठेवायची ते पण सांगितलं. श्वास घेताना आधी पोट फुलवायचं, मग नंतर छाती फुलवायची, तो श्वास आपल्या खांद्यांपर्यंत जाईल इतका फुलवायचा. आणि श्वास सोडताना आधी खांद्यांमधला श्वास सोडायचा आहे, नंतर आपल्या छातीकडचा, नंतर आपल्या पोटात पोट आत घेऊन पूर्णपणे श्वास सोडायचा. आणि अगदी संथ गतीने करायचं, असं असं नाही करायचं. बघा अगदी हळू, इतक्या हळू श्वास घ्यायचा. म्हणजे तो हळू श्वास जेव्हा घेऊ तेव्हा तो पूर्ण आपल्या श्वास आपल्या फुफ्फुसांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि फुफ्फुस पूर्ण रिकामी होणं सुद्धा गरजेचं आहे. तर सगळ्यांनी चालू ठेवायचं आहे योगिक ब्रिदिंग. पाच मिनिटासाठी करूयात आपण. मान पाठ कमर सरळ एका रेषेमध्ये.
जेवढा श्वास आपण घेतो त्याच्या दुप्पट श्वास घेताना वेळ लावायचा आहे. कारण का सांगते, जेव्हा आपण श्वास पूर्णपणे सोडतो तेव्हा आपल्या आपल्या लंग्सवरचे जे अल्व्हिओलाय आहेत, ते छोटे छोटे वायुकोश आहेत. वायुकोश किती आहेत आपल्या फुफ्फुसांवर? तर ते जोडून जोडून जर का आपण कार्पेट तयार केलं तर एक सातशे स्क्वेअर फीटाचा कार्पेट तयार होईल किंवा एक टेनिस कोर्टचं मॅट तयार होईल. एवढं एवढं लांब ते तयार होतं. एवढे वायुकोश आपल्या अल्व्हिओलाय जे आहेत ते आपल्या लंग्सवरती आहेत. तर म्हणून ते वायुकोश आहेत ते जेव्हा तुम्ही पूर्णपणे श्वास बाहेर सोडाल तेव्हा ते वायुकोश पूर्ण रिकामे होतील आणि रिकामे झाल्यावरती पुढचा जो तुम्ही श्वास घ्याल तेव्हा पूर्णपणे ते भरतील. पूर्ण भरले की रक्ताच्या वाटे तो ऑक्सिजन पूर्ण पेशीपर्यंत जाईल आणि ऑक्सिजन एकदा तुमच्या रक्तात वाढला की तुमचं हिमोग्लोबिन सुद्धा वाढेल. म्हणून श्वास सोडताना पूर्णपणे रिकामं करायचं आपलं फुफ्फुस. कंटिन्यू करायचं आहे.